नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सतरा नोव्हेंबर, तर आपल्या daily current affairs या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, मराठी बालसाहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सुरेश गोविंदराव सावंत. साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार हे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रदान करण्यात आलेले आहेत. तर बघा, हे जे पुरस्कार देण्यात आलेले आहेत ह्या पुरस्कार विजेत्यांना पन्नास हजार रुपये रोख आणि कांस्य पदक देण्यात आलेले आहे. साहित्य अकादमीचे अध्यक्ष माधव कौशिक यांच्या हस्ते हे वार्षिक पुरस्कार प्रदान करण्यात आलेले आहेत. यावर्षी चोवीस भारतीय भाषांमधील बालसाहित्याच्या उत्कृष्ट कलाकृतींना सन्मानित करण्यात आले आहे. दोन हजार दहामध्ये स्थापन झालेला साहित्य अकादमी बाल साहित्य पुरस्कार हा भारतीय भाषांमधील योगदानाची दखल घेत असतो. प्रमुख बालसाहित्य पुरस्कार विजेते दोन हजार पंचवीस. बघा, ज्या महत्त्वाच्या भाषा आहेत जे आपल्या एक्झाममध्ये विचारले जाऊ शकतात त्यामधील आपण महत्त्वाचे प्रमुख बालसाहित्य पुरस्कार बघूया. इंग्रजी बघा, Nitin Kushalappa M P, South South Indian Myths and Fables Retold या पुस्तकासाठी देण्यात आलेले आहे इंग्रजी भाषेसाठी. हिंदीमध्ये सुशील शुक्ला एक बटे बारा पुस्तकासाठी, संस्कृतमध्ये प्रीती आर पुजारा बालविश्वमसाठी, कोकणी भाषेमध्ये नयना आडारकर यांना बेलाबाईचो शंकर आणि वारीस कान्यो या कथेसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि आपल्या मराठीमध्ये सुरेश गोविंदराव सावंत यांना आभाळमाया या कविता संग्रहासाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर छोट्या मुलांसाठी हे सर्व पुस्तके, कविता संग्रह, कथा संग्रह वगैरे असतात, त्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संपूर्ण राज्यात भारत नेट योजना लागू करणारे पहिले राज्य कोणते बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंजाब. संपूर्ण राज्यात सुधारित भारत नेट योजना यशस्वीरित्या राबवणारे पंजाब हे देशातील पहिले राज्य बनले आहे. या योजनेअंतर्गत त्रेचाळीस ब्लॉकमध्ये हायस्पीड इंटरनेट पोहोचले आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या अखेरीस प्रत्येक गाव डिजिटल इंडियाशी जोडले जाणार आहे. भारत नेट योजनेचा उद्देश हे प्रत्येक ग्रामपंचायतीला ब्रॉडबँड इंटरनेट सुविधा प्रदान करणे हा आहे. तर बघा, संपूर्ण राज्यात सुधारित भारत नेट योजना यशस्वीरित्या राबवणारे पंजाब हे देशातील पहिले राज्य बनलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आर के लक्ष्मण उत्कृष्टता पुरस्काराचा पहिला मानकरी म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आमिर खान. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील M C A cricket stadium येथे आमिर खान यांना पहिला आर के लक्ष्मण उत्कृष्टता पुरस्कार प्रदान केला जाईल. हा पुरस्कार सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार आर के लक्ष्मण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या कुटुंबियांनी सुरू केलेला आहे. पुरस्काराचा उद्देश काय आहे? तर आर के लक्ष्मण यांच्या सर्जनशीलतेचा, कलेचा आणि त्यांच्या जगप्रसिद्ध the common man या वारशाचा गौरव करणे.
सामाजिक आणि परिवर्तनशील संदेश देणाऱ्या लगान, तारे जमीन पर आणि दंगल या चित्रपटांसाठी आमिर खान यांची निवड करण्यात आली आहे. आर के लक्ष्मण यांच्या निधनानंतर त्यांच्या कार्याची प्रेरणा जिवंत ठेवण्यासाठी हा विशेष स्मृती पुरस्कार स्थापन करण्यात आला आहे. तर बघा, पहिला आर के लक्ष्मण उत्कृष्टता पुरस्कार दोन हजार पंचवीस आमिर खान यांना देण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय मोटार वाहन उत्पादक संघटनेचे पहिले भारतीय अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शैलेश चंद्रा. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सॉरी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये टाटा मोटर्सचे व्यवस्थापकीय संचालक आणि सीईओ शैलेश चंद्रा यांची ओ I C A म्हणजेच Organisation International des Constructeurs d Automobiles याचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. शैलेश चंद्रा हे सध्या टाटा मोटर्सच्या प्रवासी आणि इलेक्ट्रिक वाहन विभागाचे प्रमुख आहेत आणि Society of Indian Automobile Manufacturers याचे अध्यक्ष म्हणून काम करतात. या पदावर निवडून जाणारे ते पहिले भारतीय आहेत. German Association of the Automotive इंडस्ट्रीचे अध्यक्ष हिल्डेगार्ड मुलर यांची उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओ I C A म्हणजेच Organisation International des Constructeurs d Automobiles ही अंत ऑटोमोबाईल उत्पादकांची जगातील आघाडीची संघटना आहे. स्थापना झालेली एकोणीसशे एकोणीसमध्ये. मुख्यालय आहे फ्रान्समधील पॅरिस या ठिकाणी आणि भारताचे पहिले अध्यक्ष तिथं निवडून निवडून आलेले आहेत शैलेश चंद्रा. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष कोणता ठरला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भाजप. दोन हजार पंचवीसच्या बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीने दणदणीत विजय मिळवलेला आहे. एन डी एने एकूण दोनशे दोन जागांवर आघाडी घेतली, तर महाआघाडीला फक्त पस्तीस जागांवर समाधान मानावे लागले होते. लोकप्रिय तरुण गायिका मैथिली ठाकूर भाजपकडून विजयी झाल्यानंतर सर्वात तरुण आमदार ठरले आहेत. पंचवीस वर्षांचे आहेत ते. बिहार निवडणूक दोन टप्प्यामध्ये झाली. एकूण जागा दोनशे त्रेचाळीस होत्या. एकूण मतदार होते सात पॉईंट त्रेचाळीस कोटी. यामध्ये पुरुष मतदार होते तीन पॉईंट ब्याण्णव कोटी आणि महिला मतदार होते तीन पॉईंट पन्नास कोटी. पहिला टप्पा सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकशे एकवीस जागांसाठी झाला. दुसरा टप्पा अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एकशे बावीस जागांसाठी झालेला होता. या निवडणुकीचे निकाल चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लागले. एकोणीसशे एकावन्न नंतर सर्वात जास्त मतदान झालेले आहे. बघा, एकूण मतदान झाले सहासष्ट पॉईंट एक्क्याण्णव टक्के. यामध्ये एकूण महिला मतदान होते एकाहत्तर पॉईंट सहा टक्के आणि एकूण पुरुष मतदान होते बासष्ट पॉईंट सहा टक्के. निकाल कसा लागला? तर सर्वात मोठा पक्ष ठरला भाजप, एकोणनव्वद जागा जिंकल्या. जे डी यूने पंच्याऐंशी जागा, लाजेपीने एकोणीस, आर जे डी पंचवीस जागा, काँग्रेस सहा जागा आणि इतर सहा जागा असा निकाल लागलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील कम्प्युटर विज्ञान शिक्षणाचे पितामह म्हणून कोणाला ओळखले जाते, ज्यांचे नुकतेच निधन झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वैदेश्वरन राजारमन.
भारतातील कम्प्युटर विज्ञान शिक्षणाचे पितामह म्हणून ओळखले जाणारे प्रोफेसर वैदेश्वरन राजारमन यांचे आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. त्यांचे वय ब्याण्णव वर्ष होते. प्रोफेसर राजारमन यांनी I I T कानपूरमध्ये कम्प्युटर सायन्समध्ये भारतातील पहिले औपचारिक अकादमिक प्रोग्राम स्थापन करण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये त्यांनी भारतीय विज्ञान संस्थान बेंगळुरू येथे एस ई आर सी म्हणजे सुपर कम्प्युटर शिक्षण व संशोधन केंद्राची स्थापना केली. त्यांचे लक्ष कमी खर्चातील समांतर कम्प्युटिंग आणि भारताच्या प्रारंभिक सुपर कम्प्युटर सुविधा विकसित करण्यावर होते. एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत त्यांनी एस ई आर सीचे अध्यक्ष म्हणून काम केले. संशोधनाद्वारे सी डॅक आणि परम क सुपर कम्प्युटरसारख्या राष्ट्रीय प्रकल्पांना त्यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी सत्तर प्लस संशोधन लेख प्रकाशित केले आणि तेवीस पुस्तकं लिहिलेली आहेत, ज्यामध्ये फोरट्रॉन ते ई कॉमर्स तंत्रज्ञानाचा समावेश होता. इलेक्ट्रॉनिक्स आयोगाचे सदस्य म्हणून सी डॅक निर्मितीस शिफारस आणि कर्नाटक सरकारला ई गव्हर्नन्स प्रकल्पावर त्यांनी सल्ला दिलेला आहे. त्यांना कोणते सन्मान किंवा पुरस्कार मिळाले बघा. एकोणीसशे शहात्तरमध्ये शांती स्वरूप भटनागर पुरस्कार, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये पद्मभूषण पुरस्कार, होमी भाभा पुरस्कार, ओम प्रकाश भसीन पुरस्कार आणि C S I Dataquest System Society of India यांचे लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कारही त्यांना मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, दरवर्षी जनजाती गौरव दिवस केव्हा साजरा करण्यात येतो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, पंधरा नोव्हेंबर. जनजातीय स्वतंत्रता सेनानी बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या निमित्ताने पंधरा नोव्हेंबर रोजी जनजातीय गौरव दिवस साजरा केला जातो. तर बघा, बिरसा मुंडा यांची जयंती पंधरा नोव्हेंबर असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. तसेच राष्ट्रीय आदिवासी गौरव दिन कधी साजरा करण्यात येतो? तर पंधरा नोव्हेंबर रोजी. बिरसा मुंडा यांची जयंती ही भारत सरकारने राष्ट्रीय आदिवासी गौरव दिन किंवा जनजाती गौरव दिवस म्हणून घोषित केलेला आहे. वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस हे त्यांची दीडशेवी जयंती असल्यामुळे जनजातीय गौरव वर्ष म्हणून घोषित करण्यात आले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने पाणबुडी शोध आणि बचाव सहकार्यासाठी करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, व्हिएतनाम. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हनोई, व्हिएतनाम येथे पाचवा भारत व्हिएतनाम संरक्षण धोरण संवाद आयोजित झाला. संवादाची सहअध्यक्षता भारताकडून रक्षा सचिव राजेश कुमार सिंह आणि व्हिएतनामकडून उपरक्षामंत्री ज्येष्ठ लेफ्टनंट जनरल होआंग जुआन चिएन यांनी केली. या संवादादरम्यान भारत आणि व्हिएतनाम यांनी पाणबुडी शोध आणि बचाव मदतीसाठी करार केला. कराराचे उद्दिष्ट बघा, दोन्ही देशांमध्ये पाणबुडी सुरक्षा व आपत्ती व्यवस्थापन सहकार्य वाढवणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अलीकडेच कोणत्या राज्यात पाणी महोत्सवाचे उद्घाटन केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आंध्र प्रदेश. अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान आणि राज्यमंत्री डॉक्टर पेम्मासानी चंद्रशेखर यांनी आंध्र प्रदेशमधील गुंटूर येथे पाणी महोत्सव सुरू केला. हा उत्सव समुदायाच्या नेतृत्वाखालील पाणलोट पुनर्जीवन, माती आरोग्य वाढ आणि शाश्वत ग्रामीण परिवर्तन यांचं राष्ट्रीय प्रतीक आहे.
कार्यक्रमादरम्यान वेंगालय पालेम टँक पुनरुज्जीवन प्रकल्पाचे उद्घाटन झाले, जो सहभागी जलव्यवस्थापनासाठी आदर्श मानला जातो. हा कार्यक्रम दहा आणि अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आंध्र प्रदेश सरकारच्या सहकार्याने भूसंपदा विभागाद्वारे आयोजित राष्ट्रीय पाणलोट परिषदेचा भाग होता. उद्देश काय होता? तर पाणलोट विकास कार्यक्रम मजबूत करणे आणि हवामान लवचिक पाणी सुरक्षित ग्रामीण अर्थव्यवस्था प्रोत्साहित करणे. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव आणि का कॉर्निवल कुठे आयोजित करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, इम्फाळ. भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त आदिवासी गौरव वर्षाच्या उत्सवाचा भाग म्हणून मणिपूरमधील इम्फाळ येथे राष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सव आणि कॉर्निवलचे उद्घाटन करण्यात आले. कालावधी होता बारा ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान. यामध्ये नऊ राज्यांमधील तेवीस आदिवासी चित्रपट प्रदर्शित केले जात आहेत. तर बघा, नऊ राज्यांमधील कोणते नऊ राज्य होती? तर महाराष्ट्र, ओडिसा, पश्चिम बंगाल, आसाम, अरुणाचल प्रदेश, मेघालय, मिझोराम, नागालँड आणि मणिपूर या नऊ राज्यांमधील तेवीस आदिवासी चित्रपट या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आले. महोत्सवाचे उद्दिष्ट होते आदिवासी चित्रपट संस्कृती आणि सर्जनशील अभिव्यक्तीला प्रोत्साहन देणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रोजेक्ट चिता अंतर्गत बोत्सवानाने किती चित्ते भारताला दिले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आठ चित्ते. तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बोत्सवानाने प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत प्रतिकात्मकपणे भारताला आठ चित्ते सुपूर्द केलेली आहेत. गॅब्रॉनजवळील मोकोलोडी नेचर रिझर्व्ह येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि बोत्सवानाचे अध्यक्ष डुमा बोको यांच्या उपस्थितीत हा समारंभ पार पडला. चित्त्यांना प्रथम क्वारंटाईन सुविधेत ठेवले जाईल, त्यानंतर भारतात आणले जातील. यापूर्वी भारताला दोन हजार बावीसमध्ये नामिबियातून आठ आणि दोन हजार तेवीसमध्ये दक्षिण आफ्रिकेतून बारा चित्ते मिळाले होते आणि आता बोत्सवानामधून आठ चित्ते मिळणार आहेत. नेक्स्ट आहे, कालचक्र सक्षमीकरण कार्यक्रमाचे उद्घाटन अलीकडेच कोणत्या देशात झाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भूतान. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या भूतान दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी सक्षमीकरण कार्यक्रमाचे उद्घाटन केले. कालचक्र समारोह म्हणजे संस्कृतमध्ये समय का चक्र असा अर्थ होतो. हा तिब्बती बौद्ध धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि जटिल अनुष्ठान आहे. कालचक्राची संकल्पना कालचक्र तंत्र या ग्रंथातून उत्पन्न झाली आहे. हा अनुष्ठान धार्मिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. नेक्स्ट आहे, अलीकडेच शहरी सहकारी बँकांसाठी सहकार डीजी पे आणि सहकार डीजी लोन ही डिजिटल ॲप्स कोणी लॉन्च केली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अमित शहा. केंद्रीय सहकारिता मंत्री अमित शहा यांनी सहकारी सहकारी बँकांचा डिजिटल आधुनिकीकरणासाठी मोठे पाऊल उचललेले आहे. दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी दोन नवीन मोबाईल ॲप्स लॉन्च केलेले आहेत, सहकार डीजी पे आणि सहकार डीजी लोन. तर सहकार डीजी पे हे digital payment platform U C B ग्राहकांना सुलभ ऑनलाईन व्यवहाराची सुविधा देईल आणि सहकार डीजी लोन हे डिजिटल कर्ज प्लॅटफॉर्म व्यक्ती आणि लघु व्यवसायांना सुलभ कर्ज उपलब्ध करणार आहे. शहरी सहकारी कर्ज क्षेत्रावर आयोजित दोन दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेदरम्यान हे लॉन्च करण्यात आले. याचे उद्दिष्ट काय आहे? तर you C बीजमध्ये जलद डिजिटल स्वीकार वाढवणे आणि सहकारी बँकांना कॅशलेस अर्थव्यवस्थेत प्रतिस्पर्धी बनवणे.
लक्ष आहे येत्या दोन वर्षात पंधराशे बँकांना या डिजिटल प्लॅटफॉर्मशी जोडणे. विकास व विस्ताराचे राष्ट्रीय लक्ष काय आहे? तर पाच वर्षात प्रत्येक शहरात ज्याची लोकसंख्या दोन लाखपेक्षा जास्त आणि किमान एक अतिरिक्त you C B स्थापन करणे आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने महिलांना रात्रीच्या ड्युटीसाठी संमती देण्याचा अधिकार दिला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, उत्तर प्रदेश. नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये उत्तर प्रदेश राज्य सरकारने महिलांना रात्रीच्या ड्युटीसाठी संमती देण्याचा अधिकार दिला आहे. उत्तर प्रदेश सरकारच्या या निर्णयानुसार रात्रीच्या शिफ्टमध्ये म्हणजे संध्याकाळी सात वाजल्यापासून सकाळी सहा वाजेपर्यंत काम करणाऱ्या महिलांकडून सहमती घेणे अनिवार्य आहे. याचा अर्थ असा की महिलांनी स्वतःची सहमती दिल्यानंतरच त्यांना नाईट शिफ्टमध्ये कामावर ठेवले जाऊ शकेल. कारखान्यांमध्ये काम करणाऱ्या महिलांसाठी सुरक्षा, आरोग्य आणि वाहतूक सुविधा उपलब्ध करणे अनिवार्य करण्यात आले आहे. तसेच कारखान्यांमध्ये सी सी टी व्ही निगराणी आणि सुरक्षा रक्षकांची तैनाती करणे बंधनकारक केले गेले आहे. या निर्णयामुळे महिलांमध्ये कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेची भावना अधिक प्रभावीपणे निर्माण होणार आहे. महिला कर्मचारी स्वतःच्या सहमतीने सलग सहा तास काम करू शकतात. महिलांसाठी ओव्हरटाईमची मर्यादा पंच्याहत्तर तासांवरून एकशे चव्वेचाळीस तास प्रति तिमाही करण्यात आलेली आहे. ओव्हरटाईमसाठी दुप्पट वेतन दराने पेमेंट केले जाईल. नेक्स्ट आहे, भारतीय हवाई दलाने अलीकडेच पहिल्यांदाच पूर्ण प्रमाणात एअर शो कोठे आयोजित केला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गुवाहाटी. भारतीय वायुसेनेने नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुवाहाटी येथे त्र्याण्णवा वायुसेना दिन साजरा केला. मुख्य अतिथी होते आसामचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य. उपस्थित होते मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा, वायुसेना प्रमुख ए पी सिंह आणि इतर वरिष्ठ अधिकारी. हवाई प्रदर्शनाची थीम होती अचूक, अभेद्य आणि सटीक. प्रमुख आकर्षणे कोणती होती? तर लडाख लढाऊ विमान Tejas, Sukhoi thirty, Rafale, Hawks helicopter, Apache, Sarang team, परिवहन विमान सी टू नाईन फाईव्ह आणि हार्वर्ड. प्रदर्शनाचे समापन कोणी केले? सूर्यकिरण एरोबेटिक्स टीम आणि सारंग हेलिकॉप्टर डिस्प्ले टीमने प्रदर्शन केले. उद्दिष्ट होते भारताची तांत्रिक उत्कृष्टता, राष्ट्रीय सुरक्षा आणि देशभक्ती दर्शवणे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.